शिक्षक मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK TeachersSupport या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता काम आपल्याला करायचं आहे आणि हे काम ॲक्च्युली दोन पोर्टलवर करावं लागतं. एक स्टुडंट पोर्टलवर, जिथून तुम्ही विद्यार्थ्यांची संख्या संच मान्यतेसाठी फॉरवर्ड करणार आहात, आणि दुसरं पोर्टल आहे saral मधलं संच मान्यता पोर्टल, ज्या ठिकाणी येऊन तुमच्या शाळेतील कार्यरत शिक्षक आणि जर तुमची माध्यमिक शाळा असेल तर कार्यरत शिक्षकेतर कर्मचारी यांचीही माहिती अपडेट आणि फायनलाइज केल्यानंतर आपल्याला या दोन्ही ठिकाणच्या संच मान्यतेची माहिती वरच्या लेवलला जाणार आहे आणि आपल्या शाळेची संच मान्यता पूर्ण होणार आहे. आज आपण पहिला भाग पाहणार आहोत, स्टुडंट पोर्टलवरील विद्यार्थ्यांच्या संख्येची माहिती संच मान्यतेसाठी फॉरवर्ड कशी करायची ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की स्कूल पोर्टलमधील संच मान्यता पोर्टलमधील सं माहिती, शिक्षकांची आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती कशी फायनलाइज करायची ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला मी टाकल्याबरोबर लगेच कळेल. चला स्टुडंट पोर्टलमध्ये जाऊया. तर यासाठी आपण आता जाऊया क्रोम ब्राउझरमध्ये आणि इथं आपल्याला आता स्टुडंट पोर्टलला लॉग इन करायचं आहे. स्टुडंट पोर्टलवर इथं तुम्ही वरती येलो कलरमध्ये बघू शकता की संच मान्यतेची सूचनासुद्धा तुम्हाला फ्लॅश होते. हे काम मी तुम्हाला मोबाईलद्वारे दाखवत आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा मोबाईलद्वारे अगदी एक मिनिटात करू शकता. चला या सूचनेला आपण क्लोज करूया. आता इथं आपण लॉग इन करणार आहोत. लॉग इन करण्यासाठी मी माझा युजर I D टाकलेला आहे, युडायस पासवर्ड जो माझा आहे तो टाकलेला आहे. आता <clears throat> captcha जो आहे तो आपण एंटर करूया, अंक आणि अक्षराचा. ओके, कॅप्चा टाकलेला आहे. आता लॉग इनवर मी क्लिक करतो. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता लॉग इन झालेलं आहे. थोडंसं मी तुम्हाला समजण्यासाठी झूम करतो. झूम केल्यानंतर तुम्ही बघू शकता वरच्या कोपऱ्यामध्ये इथं मेनू बटन आहे. या मेनू बटनावर मी क्लिक करतो. मेनू बटनावर क्लिक केल्यानंतर बरेचसेच मेनू तुमच्यासमोर ओपन होत आहेत. इथून त्या मेनूंना मी वरती घेतोय. वरती घेतल्यानंतर इथं आपल्याला संच मान्यतेचा मेनू दिसतोय आणि संच मान्यतेमध्ये परत आणखीन ह्या चार टॅब तुम्हाला दिसत आहेत. तर या चार टॅबपैकी पहिली जी टॅब आहे ती आपल्याला वापरायची आहे, संच मान्यता फॉरवर्ड संच मान्यता वन टू ट्वेल्व. तर याच्यावरती मी क्लिक करतो. इथं क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेसाठी संच मान्यतेचं इथं आपल्याला वर्ष निवडायचं आहे. इथं सिलेक्ट इयर असं आलेलं आहे बघा, अकॅडमिक इयर. तर इथं क्लिक केल्यानंतर वर्ष तुम्हाला चोवीस पंचवीस दिसेल. त्याच्या समोरील गोलामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. वर्षावर क्लिक झाल्यानंतर इथं गो बटन आहे, या गोवरती क्लिक करायचं. गोवर क्लिक केल्यानंतर इथं तुमच्या शाळेतील इयत्ता वाईज पट तुम्हाला दाखवला जाईल. इयत्ता, डिव्हिजन, मीडियम, त्यानंतर ती तुकडी मान्य अमान्य, number of girls, number of boys, total student असं दाखवलं जाईल आणि एकूण तुमचा पटसुद्धा तुम्हाला दाखवला जाईल. आता या पद्धतीने हे सगळं तुम्ही चेक करायचं. इयत्ता वाईज चेक केल्यानंतर तुम्हाला आता हे सगळं फक्त फॉरवर्ड करायचं. इथं तुम्ही बघू शकता फॉरवर्ड फॉर संच मान्यता हे टॅब तुम्हाला दिसेल. याच्यावर तुम्ही सिम्पली क्लिक करून ही माहिती तुम्ही काय करायची, फॉरवर्ड करायची. तर याच्यावरती मी क्लिक करतो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं पहिल्यांदा आपल्याला एक डिस्क्लेमर आलेला आहे की इथं काय म्हणतं आहे, I have checked management of school, म्हणजे आपल्या शाळेत तुम्ही मॅनेजमेंट चेक केलेलं आहे, स्टँडर्ड अँड लिस्टेड इयत्ता सगळ्या चेक केलेल्या आहेत, मीडियम चेक केलेला आहे, टाईप ऑफ अटॅच्ड केलेला आहात, डिव्हिजन वगैरे सगळं चेक केलेलं आहात, संख्या चेक केलेला आहात. आणि तिथं ठळक अक्षरात काय म्हटलं आहे, I have no objection forwarding the counts displayed for sanchmanyata. आणि जिथं जी संख्या दिसते तिथं ती फॉरवर्ड करायला माझी कोणतीही हरकत नाही. हे वाचून तुम्ही काय करायचं आहे, कन्फर्मवर क्लिक करायचं. इथं कन्फर्म बटन आहे, या कन्फर्मवर आपण क्लिक करायचं आहे. परत एकदा तुम्हाला विचारलं जाईल, do you want to forward this sanchmanyata, तर परत ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर बघा इथं आलेलं आहे sanchmanyata forwarded to cluster level, म्हणजे केंद्रप्रमुख लॉग इनला गेलेला आहे. आता तुमची संच मान्यताची संख्या केंद्रप्रमुख चेक करतील, त्यांना ती बरोबर वाटली तर ते सुद्धा पुढं फॉरवर्ड करतील. तर मित्रांनो, अतिशय सोपं काम आहे. मोबाईलद्वारे तुम्ही पटकन एक ते दोन मिनिटात हे काम करू शकता. फक्त चेक करून ही संच मान्यता तुम्हाला फॉरवर्ड करायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.